नमस्कार. आज आपण टी ई टी परीक्षेचा पेपर क्रमांक एक मधील परिसर अभ्यास या घटकाचा अभ्यास कसा करावा ते बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याद्वारे महा टी ई परीक्षेसाठी दिलेला अभ्यासक्रम तसेच मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका लक्षात घेता पुढीलप्रमाणे आपणास नियोजन करता येते. प्रथम, इयत्ता पाचवी ते आठवीपर्यंतचे विज्ञान, इतिहास आणि भूगोल या विषयाचे पाठ्यपुस्तक मिळवावे. ई बालभारती या वेबसाईटवर सुद्धा पुस्तक उपलब्ध आहेत. पाचवी ते सातवीपर्यंतचे वरील पुस्तकातील एक पाठ साधारण आपण केवळ दहा ते बारा मिनिटात एक पाठ आपला वाचून संपतो. त्यामुळे पुस्तकं वाचण्याचं टेन्शन घेऊ नका. नेमकं काय करायचं ते आता बघूया. पहिली पायरी, प्रथम संबंधित एक पाठ वाचावा. दुसरी पायरी, पाठाची दुसरी आवृत्ती वाचताना सोबत पेन किंवा पेन्सिल घेऊन ज्या ठिकाणी तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न बनतो आहे त्या ठिकाणी पेन्सिलने किंवा पेनने अंडरलाईन करा. तिसरी पायरी, दुसरी आवृत्तीच्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पेन आणि पेन्सिलने अंडरलाईन केलेली आहे ती मुद्दे तुमच्या वहीमध्ये नोंद करा. साधारण या क्रिया करण्यासाठी एका पाठाला किमान तुमचे वीस मिनिटे लागतील. वीस मिनिटात तुम्ही केलेल्या अभ्यासाची तीन वेळा आवृत्ती होते. तुमच्याजवळ तुमची हस्तलिखित नोट्स कायमस्वरूपी राहतात. ते कसे प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करून बघूया. पहिल्यांदा आपण वाचन करूया. आता ज्या ठिकाणी मला वाटते की येथे वस्तुनिष्ठ प्रश्न बनतो त्या ठिकाणी हायलाईट किंवा अंडरलाईन करूया व आत्ता शेवटी ते अंडरलाईन केलेलं मुद्दे वहीत लिहूया. झाले. आता परीक्षा आली की पुस्तक पाहायची गरज नाही. फक्त आपण स्वतः तयार केलेल्या नोट्स वाचा व निश्चिंत व्हा. माहिती आहे का तुम्हाला? व पुस्तकातील चौकटीमधील माहिती आवर्जून लिहा, कारण त्यावर खूप प्रश्न परीक्षेत विचारली जातात. आणि महत्त्वाचे म्हणजे यावरच परीक्षेत प्रश्न विचारलेली असतात बरं का. चला ते पण बघूया. याप्रमाणे सुंदर असे नोट्स तयार होतात आणि विशेष म्हणजे त्याची तयारी आपण तीन वेळा केलेली असते आणि या सवयीमुळे तुम्हाला परीक्षेच्या आधी काही दिवस भली मोठी जाडजूड पुस्तक वाचायची आवश्यकता राहणार नाही. आपली नोट्स काढा व तयारी करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की लिहा. काही अडचण अथवा मदत लागल्यास तेही सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.